शिवाजी महाराज घोड्यावरतून पायउतार झाले. त्या बाबांजवळ गेले आणि बाबांना म्हणाले, बाबा का रडताय व? काय झालं? कर्ज पाणी झालं का? पोरीचं लगीन येऊन थांबल्या, पोरीचं हुंडा द्यायचा लग्नाला, काय मदत? पोरीचं नाव घेतल्यावरती ते बाबा ढसा ढसा आतून रडायला लागले. हुंदका बाबांना दाबला. ते 60 वर्षाचं थरथरणार शरीर महाराजांच्या पायावरती लोटांगण घेत पडलं. ए पोरा, या निर्दयी बापाचं गाव, रांझाचं पाटील, रांज गाव र. जातीनं मराठा, कुणबी, शेती आमचं नशीब काळी माती. आम्ही पेरायचं, त्यानं बरसायचं, नाही बरसलं ना आम्ही कपाळावरती हात मारून घ्यायचे आणि पिकलं तर या पाटलाने वरबडून न्यायचं. राज हुलग नेलं, नगदी पिक नेली, काही वाटलं नाही राज. माझी पोरगी राजा, माझी पोरगी पानवट्यावरती पाणी भरायला गेलती हो. या राजाच्या पाटलानं माझ्या पोरी सोबत बदअमल केला. बापाचं हे तोंड काळ व्हायला नको म्हणून काय केलं, माझ्या पोरीनं तिचं जीवन संपवलं र. एक जाणून घेतो, त्या पुण्याला त्या जाधवांची लेक आली, तिच्या पुढे मी माझं भांडण मांडणार, तिला सांगणार, ए तू आमची कायवारी आहेस ना ग, तू आमची कायवारी आहे, माझ्या पोरीचा न्याय होईल. तू म्हणाली होती ना तुझ्या पोराचं राज्य येईल आणि तुझ्या घरात दुर्गा लक्ष्मी जन्माला येईल. पण झालंय का ग तसं झालंय?
शिवाजी महाराज निरुत्तरित होते. त्यानं राजांनी त्या बाबांना जवळ घेतलं आणि सांगितलं की मराठ्यांच्या घरातील स्त्री म्हणजे देवता, ती दुर्गा आहे, ती लक्ष्मी आहे. तिच्या पदराला जर कोणी हात घेतला तर त्याची कदर केली जाणार नाही. ती कशी?
तू दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी.
आई राजा उदो उदो.
अंबे कृपा करी.
राजांनी काय केलं? आपल्या मावळ्यांना पाठवलं, त्या राजाच्या पाटलाला बोलवून घेतलं, न्याय सिंहासनासमोर उभं केलं. जिजाऊ सिंहासनात बसल्यात, शिवाजी राजे बसलेत आणि रांझाच्या पाटीलला विचारलं, रांझाचा पाटील, गुन्हा कबूल? रांझाच्या पाटलाने सांगितलं, आमच्याच वावरातला एक ढगळा उपटून खाल्ला म्हणजे अख्खं वावर बाटवलं का? याच्या आधी अशा कित्येक महिला आम्ही भोगल्यात, राजरोस ठरल्यात, आम्हाला कोणी जाब विचारायला इथं आलं नाही आणि तुझा काय रे अधिकार? त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की जर तुम्ही हा गुन्हा आम्ही तुमचा कबूल धरतोय आणि तुमचे हातपाय कलम केले जातील, तुमचा रांझाचा चौरंग केला जाईल आणि तुम्हाला तुमच्याच गावात भीक मागत ठेवलं जाईल. आणि कळू द्या या महाराष्ट्राला, जो कोणी माता भगिनीच्या आमच्या शरीरावरती हात टाकतो, अब्रूवरती हात टाकतो, त्याचा रांझाचा पाटील केला जाईल, त्याचा चौरंग केला जाईल.